मी निवेदिका साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आहोत अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवर. आज आपण बघत आहोत की रेल्वे बघण्यासाठी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा आहे. इथे पोलिसांची बंदोबस्त खूप आहे. इथे विद्यार्थी सुद्धा ट्रेन बघण्यासाठी इथे आलेले आहेत. बघत आहोत थोड्याच वेळात इथे वंदे भारत एक्सप्रेसचं आगमन होणार आहे. इथे विद्यार्थ्यांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तर चला आपण विद्यार्थ्यांसोबत थोडासा संवाद साधूया की त्यांना काय वाटत आहे या एक्सप्रेस बद्दल. तर दादा, तुला काय वाटत आहे या एक्सप्रेस बद्दल येणार आहे म्हणून?
मला ट्रेन खूप आवडते. माझी एवढी इच्छा आहे, पहिली वेळा मी बसत आहे ट्रेनमध्ये.
हां,
आणि ते आमच्या खाली तिकडे स्वागत केला, नाश्ता वगैरे, ते सुविधा खूप आवडली मला. धन्यवाद.
धन्यवाद. पण या ताईंना विचारूया, या छोट्या दीदीला विचारूया की ट्रेन बद्दल तिला काय वाटत आहे, ती कसा प्रवास करेल ट्रेन बद्दल. तर ताई, ट्रेन बद्दल काय वाटतंय तुला की ट्रेन येईल म्हणून?
मला लय चांगलं वाटते ट्रेनबद्दल. मी कधी बसली नाही, मी मोबाईलवर पाहते, पण आज मी बसीन असं मला वाटते. आणि माझा प्रवास लय चांगला जाईल.
अच्छा,
आजचे कार्यक्रम झाले, बक्षीस वितरण झालं, मला लय चांगलं वाटलं.
खूप छान ताई. आता आपण शिक्षकांबद्दल सुद्धा विचारूया त्यांच्या थोडासा प्रतिसाद की ट्रेन बद्दल त्यांना काय वाटतंय. ट्रेन पहिल्यांदाच अकोल्यातून येणार आहे, तर आपण विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहोत. आपल्याला काय वाटतंय ट्रेन बद्दल?
नमस्कार, मी शुभांगी गावंडे, श्री शिवाजी विद्यालय मुख्य शाखा akola येथील सहाय्यक शिक्षिका. आणि आज आम्हाला खरोखर आनंद होतोय. ॲक्च्युली आम्हाला तर ही अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे, पण आमचे विद्यार्थी म्हणजे डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी आमचे जे शिवाजी शिक्षण संस्थेची निर्मिती केलेली आहे ती मुळीच त्यांनी बहुजनांची शाळा म्हणून केलेली आहे. आणि बहुजन मधले सर्वसामान्य अगदी जे काम करणारे पालक आहेत त्यांचे विद्यार्थी आमचे आहेत. आणि आज आम्हाला आनंद होतो आहे की आज आमच्या या विद्यार्थ्यांना या ट्रेनमध्ये बसायचं म्हणजे त्यांचं स्वप्न जे आहे ते आज साकार होणार आहे. आणि खरोखर मी यासाठी रेल्वे विभागाचे अगदी मनापासून धन्यवाद देते. आणि thank you.
खूप खूप धन्यवाद ताई. आपण बघितलंच की शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घेऊन येथे आलेले आहेत की त्यांना ट्रेनमध्ये त्यांचा प्रवास हे करावा. इथे शिवाजी शाळेसोबतच एक दुसरी सुद्धा शाळा आलेले आहेत, आपण बघू शकता. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार, आपली स्कूल?
Little star college.
अच्छा दादा, ट्रेन बघायला तुम्ही इथे आलेले आहेत, तर तुमचा प्रतिसाद काय आहे, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही प्रवास करणार आहात का?
तर आम्हाला प्रवास करायला खूप छान वाटते. आपल्या शाळेत एक प्रतियोगिता झाली, त्याच्यामधून आम्ही निवडून आलेलो आहे.
अच्छा अच्छा.
त्यांच्या शाळेत एक स्पर्धा झालेली आहे आणि इथे म्हणजे मोजक्याच विद्यार्थ्यांना ते स्पर्धे थ्रू इथे घेऊन आलेले आहे ट्रेन बघण्यासाठी आणि या ट्रेनमध्ये ते प्रवास सुद्धा करणार आहोत. थोड्याच वेळात 01001 वंदे मातरम एक्सप्रेसचं akola स्टेशनवर आगमन होणार आहे. येथे जनतेचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला ट्रेन बघण्यासाठी आपल्याला दिसत आहे. तर आपण सरांना ट्रेनबद्दल आपण विचारूया, सरांचं काय मत आहे?
वंदे भारत ट्रेन ही जी मोदीजी और वैष्णवजींनी चालू केली, आमच्या खासदार अनुप धोत्रे यांच्या मागणीला यश आहे, ते आम्हाला त्याची जास्त खुशी आहे आज. तर आम्ही अभिनंदन करतो मोदीजींचं की बा त्यांनी वंदे भारत नागपूर आमच्या विदर्भासाठी चालू केल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद दादा. आपण इथे अनेक जनता बघत आहोत, आपण या दादांना सुद्धा विचारूया.
हा, अकोल्यासाठी गर्वाचा क्षण आहे. पहिली वंदे भारत मिळाली आणि अकोल्यात थांबा मिळाला, त्याबद्दल अनुप धोत्रे, नितीन गडकरी साहेब आणि अरुण यांचा हार्दिक मनापासून आणि संपूर्ण akola.
धन्यवाद. इथे आपण बघू शकत आहे की धोड धगाधे आणि रेल्वेचं आगमन इथे झालेलं आहे. आपण बघू शकता स्टेशनवर वंदे भारत एक्सप्रेसचं आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकता लाईव्ह शूट आहे हा akola एक्सप्रेसचा. बघू शकता आपण जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. येथे वंदे भारत ट्रेनचं आगमन झालेलं आहे अकोल्यामध्ये. अकोल्यामध्ये वंदे भारत एक्सप्रेसचं आगमन झालेलं आहे इथे आणि जनतेचा आपण प्रतिसाद बघू शकता आहेत. मोबाईलच्या कॅमेरामध्ये आपण ते शूट करत आहेत. अरे वंदे भारत एक्सप्रेसचं अकोल्यामध्ये आगमन झालं होतं. आता अकोलेकर पुढच्या प्रवासासाठी या नवीन एक्सप्रेस म्हणजेच वंदे भारत एक्सप्रेसमध्ये इथून प्रवास करणार आहेत अकोलेकर. आपण बघू शकता वंदे भारत एक्सप्रेसचं अकोल्यामध्ये आगमन झालं होतं आणि अशा प्रकारे अकोलेकर प्रवासासाठी या ट्रेनमध्ये प्रवास करणार आहेत. आपण बघू शकता एक्सप्रेस आपल्या प्रवासाकरिता निघालेली आहे. अकोलेकर संपूर्ण अकोलाच काय पूर्ण अकोलेकर या ट्रेनसाठी आतुर होते आणि ते अकोलेकरांचं स्वप्न आज साकार झालेलं आहे. जसं नवी नवरीसारखी ही वंदे भारत ट्रेन सजलेली आहे आणि इथून हे प्रवासी बसलेले आहेत. आपण बघू शकता लाईव्ह दृश्य, वंदे भारत एक्सप्रेसचे हे लाईव्ह दृश्य आपण बघू शकता आहेत.
वंदे भारत एक्सप्रेसचं लाईव्ह दृश्य आपण बघू शकताय. वंदे भारत एक्सप्रेस हे अकोलेकरांना घेऊन आता निघालेली आहे प्रवासासाठी. अकोलेकरांचं स्वप्न आज साकार झालेलं आहे. ही नवी नवरी नटून थटून आता निघालेली आहे पुढील प्रवासासाठी. अकोलेकरांना घेऊन ही प्रवास करत आहेत आज. अकोलेकरांचं स्वप्न, खूप दिवसाचं हे स्वप्न आज पूर्ण साक्षात साकार झालेलं आहे. आपण बघू शकत आहेत. अशा प्रकारे हे वंदे भारतचं शेवट आपण बघू शकत आहोत. एकदा आपल्या सर्वांच्या हाताने एकदा बाय बाय करूया त्या रेल्वे स्टेशनला, रेल्वेला. स्टेशन प्रबंधकांकडे आपण आलेलो आहोत. आज वंदे भारत एक्सप्रेस अकोल्यातून निघाली आहे. सरांना त्या ट्रेनबद्दल काही विचारूया. हा त्या ट्रेनचा प्रवास कसा असेल आणि कुठून ते कुठपर्यंत त्या ट्रेनचा प्रवास असणार आहे सर?
वंदे भारत ट्रेन अजनीपासून सुरू झालेली असून ती पुण्यापर्यंत जाणार आहे. गाडीला नागपूर, वर्धा, बडनेरा, akola, Shegaon, Bhusawal, Jalgaon, Manmad, त्याच्यानंतर दौंड कॉर्डलाईन आणि पुणे असे गाडीचे थांबे आहेत. गाडी अत्याधुनिक आहे. सगळ्या आज आपल्या जिल्ह्याचे खासदार साहेब, सर्व आमदार महोदय, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व रेल्वेचे DRUCC members वगैरे, सगळे रेल्वेचे अधिकारी आणि सगळे पब्लिक, पत्रकार वगैरे सगळे लोक हजर होते. एक सुंदर कार्यक्रम झाला. सगळ्यांचं सुंदर सहकार्य मिळालं. सगळ्यांचे आभार.
खूप खूप धन्यवाद सर. अकोलेकरांचं आज हे खूप वर्षाचं स्वप्न आज साकार झालेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद करते आणि Jan Abhiyan news चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देते आपल्या सर्वांच्या भावी आयुष्यासाठी. धन्यवाद.